नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी विद्यार्थी तसेच Kids Care Play School, New English School Aitwade बुद्रुकचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी गावातील प्रमुख मार्गावरून प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच ग्रामपंचायत समोर लोकनियुक्त सरपंच सुभाष कुंभार, सरपंच संदीप गायकवाड यांच्या हस्ते संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून झेंडावंदन करण्यात आले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी झेंड्यास सलामी देत भारत माता की जय, वंदे मातरम घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी आजी माजी सैनिक तसेच ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आजी माजी सैनिकांचा तसेच गावातील विविध ठिकाणी यश व विविध क्षेत्रामध्ये गावचे नाव लौकिक केल्याबद्दल ग्रामपंचायत यांच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी.
या ठिकाणी संपन्न होतोय. स्वागत. मी उपस्थित.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्रभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची.